Prof Vasant Nandurkar, Muirwood, sixty eight, Farmington Hills. माया बापानं केली माया लगनाची घाई, माया बापानं केली माया लगनाची घाई, आणि आता माया वाट्याले काही बारा वार नाही. धुणं धुतो तवा दाराले लावतो गोटा, धुणं धुतो तवा दाराले लावतो गोटा, आणि भांडे घासताना टीव्हीचा आवाज करतो मोठा, भांडे घासताना टीव्हीचा आवाज करतो मोठा. तरी माया अपमान हे करते ठाई ठाई, आणि माया बापानं केली माया लगनाची घाई, माया बापानं केली माया लगनाची घाई. चाळीस वर्ष झाले झेलतो मी हिले, चाळीस वर्ष झाले झेलतो मी हिले, आणि हिनं सांगितलेलं प्रत्येक काम करतो मी पहिले, हिनं सांगितलेलं प्रत्येक काम करतो मी पहिले, तरी म्हणते हे तुम्ही काही कामाचे नाही. आणि माया बापानं केली माया लगनाची घाई, माया बापानं केली माया लगनाची घाई. <laughs>